व्यवस्थित.
हा पुढं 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 माझी ती मित्रांनो, मजा मला मजा येते आज. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आंघोळ वगैरे झाली मस्त बघा, नाश्ता करायचा आहे. आता वाजले साडेआठ जवळपास आणि नाश्ता बघा मित्रांनो किती भारी आहे आज. इथं पराठा आहे, खाली पराठाची, इथं बटाट्याची चटणी. मित्रांनो मला बाबा हे कशी चालेल बाबा, काय चालेल ना, चालेल ती म्हणते चक्कर येते पण ते मी तर चालू तुला. हां मी चालेल सर.
नको.
होय पूर्ण दोघं पडलो होतो आता माझ्या रडलं माझ्या काय अरे माय
हम्म. हा.
लय वाजन लय वाजन
तुम्हाला करते आम्हाला, मी असं करते का? लय वजन.
मग पाय माय पाय मोडाची बाई.
तुमचं नाही, तुम्हाला वजन सहन नाही झालं ते सांगा.
हा चिमटा बसला ना मग वजन म्हणजे चिमटा बसला.
वजन सहन नाही झालं आणि तुमची बारी असेल ना करायचं सहन नाही का?
अरे बा माय वजन एवढे का? थांब एक मिनिट.
पुढं ठेवा.
हा बस का पाय?
हम्म.
हा असं.
व्यवस्थित.
हा पुढं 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 पुढं. अरे वा, अयो बाबू बाबू.
तुम्हाला तर राहिले पोट नाही दिले.
हा बरं नाही दिली माझी ती मित्रांनो, मजा मला मजा येते असं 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 चालेल.
तुम्ही थोडे बारीक असते तर मग तो एवढे असते तर रोज निघावला असत.
तरुण याला फिरवलं मला लय मजा वाटत, पण तरुण बसत नाही, नाही तर मला लय मजा वाटते असं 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 चालेल. तिला काय म्हणलं असं मित्रांनो ते नाही सांगू शकत.
मी सांगते.
सांग
नको.
सांग ना. दादू झोपलाय मित्रांनो इथं. नाश्ता वगैरे झाला मस्त वगैरे मित्रांनो. आम्ही खेळत होतो ते असं पाय पाय देऊन असं तर बसले बाहेर, मी बसतो दादू पशी जेवती परी तोपर्यंत. मग आम्हाला जायचं मित्रांनो साकूरला, कारण त्याला डोस द्यायचा आहे आज. त्याच्यामुळे आता त्याला तीन दोन तीन डोस आहे मित्रांनो, लय खतरनाक आहे आता. त्या दिवशी ना काय झालं, आम्ही त्याचे कान टोचले ना, त्याच्यामुळे मग इथं नाही मारला, कारण म्हणलं मग कानही टोचले परत डोसही द्यायचे म्हटल्यानंतर मग तो लईच बेकार आजारी पडला असता. मग त्याच्यामुळे म्हटलं आता नंतर पुढच्या शनिवारी वगैरे जाऊ साकूरला.
तू दिवशी मारायचा अगो बाय, तोंडात बोत काऊन घालतो रे त्या तोंडावानी नको सगळं लावले बाब्या. दिवशी मारायची हा इकून दाताने हसत जाशील, तिकून दादा नलच येशील दोषी मारल्यावर. नुसतं कॅमेरा पाहत राहतो मित्रांनो नुसतं.
मित्रांनो आमची ते ना झाड आली होती टमाट्याची, टमाटे पिकली, त्याला पाहिलं का? पिशी वड बरं, पिशी वड. हा वड इकडे,
वडलं का दिदी फेकून तिकडे. दोन दोन तंबू पिकलाय बाय, खायला द्यायची मग तुला बारीक तोड बरं का आपण.
मला खायचंय.
ऐंग सडलाय रे बाबा ह्यो किडीचा ह्यो. टमाटे पिकलेत मित्रांनो बरं का. पाहा किती टमाटे आले मित्रांनो, वावरात येत नाही आणि इथं किती आले. त्याला धुवून काढू आपण,
चांगलं पाण्यात धु बरं का.
म्हणजे आंबा
इकून ये ना, इकून. आंबा नाही, आंबा नाही, तांबाटा.
आंबा नाही तो
मग आंबा आहे का ह्यो? तांबाट्या झाड आहे ती, आंबा कुठून आला?
आंबा.
थांब ना, इकडे ना धुवायला चल ना. अरे धुवून काढावं लहान, चल ना इकडे इकडे. गेली मित्रांनो, धुवून काढू आधी आपण. या पाण्याने धुवून त्या पाण्याने धुवून
घाण पाण्या वाढेल
म्हणजे उपटून तरी टाकायचं ना.
ते नका देऊ.
ते म्हणते घाण पाण्यात वाढेल, नको नको, आंघोळीचं पाणी जातं ना मित्रांनो तिथं, त्याच्यामुळं नको मग येतो फेकून फेकून येतो लांब. गेलं बा तिथं पडलं ते, आलं बा परत खाली. अरे देवा, तिथं पर अंगणातच आलं.
टोमॅटो.
इथून देतो तिला एक. हा हॅलो देखो पाय.
नाही.
मग काय येत नाही, ये नाही.
अरे हेच ते मग छोटा केला धुवून आणलाय.
नाही. स्वतः नाही तो.
मग काय तो म्हणायचं काय पाहिजे?
ते म्हणती बाबू हे पाहिजे.
अयो. Ice cream, ice cream.
अयो आईस्क्रीम कोण आणली?
मग काय?
अरे अरे, अरे, ते टाकली. चला मित्रांनो, आवरलंय आमचं, यांचं आवरलंय, तिकडे पर्यंत निघले. निघलोय आता साकूरला. तिकडे कुठं चालली? तिकडे कुठं चालली? इकडे चला चला आतमध्ये चलो. चला फायनल मित्रांनो हॉस्पिटलमध्ये पोहोचलोय. इकडे हॉस्पिटल हे चाललंय पुढं. एवढं करून येऊ पटकन, किती वेळ लागतो बघू इथं काय होतंय काय नाही. चला फायनल मित्रांनो हॉस्पिटल झालंय आमचं. इथून मारले दादूला डोस. त्याला तिला काहीतरी खायला घेऊ, तिला वडापाव आणायचे, अजून काय आणायचं बघू काय घ्यायचंय. वडापाव घ्यायला आलो मित्रांनो, इथं घेतले मित्रांनो वडापाव. तुझे ठेवतो ना इथं. चला मित्रांनो खायला घेऊन आलो आम्ही परत हॉस्पिटलमध्ये, कारण परीला इथं बसून ठेवलं होतं ना आम्ही. तिला बोलू ना, आली आली तिचं आली मित्रांनो तेव्हा. चला हिला खायला वगैरे घेतले, वडापाव घेतले, फळं वगैरे घेतले. यायचे ते घरी गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला नाही का तुम्ही. आता पेट्रोल टाकायचंय आणि निघायचं डायरेक्ट घरी मित्रांनो. ए असं
रडते.
पोहोचलो घरी. उतरा उतर तर काय चप्पल ती कोणी काय काय आणलं काय? अरे इथं मुंग्या तनल्या, थांब थांब थांब, मुंग्या इथे मोठाल्या. अयो तनल्या द्राक्षे इथं संत्री केळी कुठलं एक केळा दे ना मग मला.
मग केळं खान वडा खान नाही.
हा दे, खायचं का तुला? दिलं फेकून लगेच. अरे ती बाटली पड नाही. दर वडापाव खा, केळी खा. हा खा केळी, सोलून सोलून मस्त. हा मी खातो नाही काय वडापाव खातो, थोडी एक केळी खातो. चला मित्रांनो थोडंसं खाल्लं, अर्ध केळ खाल्लं आणि अर्धे वडापाव खाल्लाय, बाकीचं ठेवलंय त्यांना. आरशाला काहीतरी झालं यार मित्रांनो, याला नीट करतो मी, थांबा. पाणी आपलं का या हालत आहे नुसतं. ओके झालं आता, पाहिलं का मी दिसतंय का?
चला आता मित्रांनो, मला आहे ना अर्जंट काम आहे एक, तेवढं काम करू आपण आणि मग त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला. दादू झोपला मित्रांनो मस्त पैकी आपला आतमध्ये, त्याचा जरा आता आजारी पडला तो, त्याच्यामुळे मग झोपला. मित्रांनो आता वाजले साडेसहा वाजून दोन मिनिटं आणि आपलं काम उरकून मी आलोय आत्ताच घरी. जस्ट सगळ्या गोष्टी अशा चालू आहे. अजून आपण उपाशीचे मित्रांनो, लई भूक लागली जाम. तनुला खात होतो मित्रांनो इकडं टोमॅटो, ते टोमॅटो संपलं तिचं, त्याला म्हणलं जाय दुसरं घेऊन ये, नाही मग तिथे खाल्लेलं परत खाली टाकलेलं पुन्हा खात होती, त्याच्यामुळे तिला म्हणलं दुसरं काय. आणि तेवढं केवढं दुसरं राहील ना आता तिची म्हणून आणि डान्सिंग कॅक्टस बाहेर पडेल मित्रांनो, ती येईनच पाय आता. आलं मम्मी येतं मित्रांनो, त्या बाय आता दुसरा घेऊन आहे का. अयो कापून आणला, मीठ टाकला, मला देणार आहे एक घास, तेवढा दे ना मला तेवढा. हां हां thank you thank you. भारी आहे ते, नुसतं आतलंच खातोय ते आहे का, बाहेरचं नाही खात, सगळं खात जाय बाबा यार चावून चावून. सात बेचाळीस झाले आणि जेवण रेडी झाले मित्रांनो. दादूसला आतापर्यंत झोपेतच होतो, कारण ते ना त्याला जोळी टाकली, खाली असलं का तो पाय हलितो ना, मग त्याच्यामुळे त्याचे पाय दुखत आहे. आणि आता जाळी जोळी टाकलं ना मग कसं जोळी जरा परफेक्ट बसत, हालता जाता येत नाही ना, मग असं निवांत झोपून राहत होतो, त्याला झोप येत होतो. काही जेवायला बनवलं काय माहित नाही, जाम भूक लागली मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे मी दुपारी मला काही खायला नव्हतं. बोंबील बटाटे इथं इथं चपाती मस्त बघी. अहो यार मित्रांनो जाम भूक लागेल. हे तनुला बसले मोबाईल पाहते, त्याला काही जेवायचं का नाही काय नाही, त्याने येऊन जाऊन तोंडात बोट आण रे ते औषध, तिथं लावायचं औषध आण, चल आण पटकन. ती बाटली मागायची तिच्या हातात होती ती, आण आण आण, हा आण आण लवकर ती बाटली आण, ती बाटली आणि तोंडात बोट घातली, हा काढलं नको आणू. मित्रांनो तुम्हाला एक पाहायचं का मुंग्या किती पाहायचं का? या बाय हे बघा काय किती खतरनाक मुंग्या आहे. एक खडू वाढलाय मी सगळ्यांना, पण एवढं डेंजर मुंग्या आहे ना मित्रांनो. हा ना सगळं काळ्या काळ्या जर तिथे काय पळा कसं पळा द्या बा. हे इकडं इकडं हे इथं बाणू किती शपथ. ह्या सगळ्या ना मित्रांनो मी जिथून खडू वाढलाय का तिथूनच आतमध्ये सगळ्या, पाहिलं का ते जाते नाही खडूच्या इकडे, नाही मग मारा त्यात. इकडे वाढल्यात, इकडे भरपूर वाहत इथं इथं वाहत आहे का लय, इथून गेलेत काही मेल्यात, काही आहेत, काही भुलल्यात, काही इथं इकडे गेल्यात, काही तनुला बसलं इथं. हा हा ना लयच मुंग्या आहे.
इकडे पाय किती मुगे दे खाट बसून
हा हा कसे दिसते बा ना मुंग्या आल्यासारखं टी व्हीला कशा मुंग्या येतात तसे मुंग्या आल्यासारखं, मुंग्याचे त्या पण मुंग्या ते दुसऱ्या मुंग्या आहे, खरोखर मुंग्या ते मरून जाते कसं काय
काय काय आले ते म्हणून जाते. हा ते उठला ना ते बनून जाते.
असं आहे काय?
ती पिन लावली ना ते म्हणून जातो.
अच्छा अच्छा ते हे लावले हो का, ते खडू लावले हो का?
खुलावर म्हणून जातो.
हा का खडू लावले मरून जाते ती.
हा हा तिकडं खाट घ्यायचं का?
तिकडं काय आला आता झाडाखाली कशाला घ्यायची, बरं की इथंच.
जा खाट तिकडे.
नका नका बरं इथंच, इथं कसं हवा लागते ना.
इथं किती हवी लागते, किती इकडे लागे, इथं पण लागे, इथं पण लागे, तिकडं ला नाही लावली.
हम्म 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 आपलं ब्लॉग एंड करायचा ना आता. तर चला तर मित्रांनो जेवण वगैरे झाले मस्त पैकी आणि दादूला रडायला परी गेले आतमध्ये आणि आम्ही बसलो इथं, कारण तिकडे झाले मुंग्या, त्याच्यामुळे इकडे हवेत बसलो.
पण इथं पण
आणि एवढं गरम होऊ राहिलं मित्रांनो, लय खतरनाक डायरेक्ट हिट पडते बेकार. दिवसभर एवढं ऊन राहतं ना मित्रांनो, त्याच्यामुळे ना संध्याकाळचं ना पूर्ण डायरेक्ट वाफच निघाते अशा जमिनीतून. आणि त्याच्यात पार झाडाचं पान सुद्धा हाला ना मित्रांनो, पाहिलं.
हाला ना मी उठलो तो हाला नाही.
हम्म हम्म. पानच हरवलं नाही. तर चला आता मित्रांनो, आपला ब्लॉग इथे करा. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मित्रांनो, आपण जे खडू मारला का त्याने मुंग्या बा किती मिळाले नाही बा. आका नुसता पटारा पटाराची डायरेक्ट घ्या बा, अख्ख्या मरून गेला डायरेक्ट. तर बेशुद्ध पडल्या काय कळणार.